नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, कांद्यानं आम्हाला रडवलं असं कोणी म्हटलं तर हे शब्द उच्चारले महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांनी. तर मित्रांनो, यांच्या या शब्दांमुळे आणि यांच्या या वक्तव्यांमुळे येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर काय परिणाम होतील, कांद्याचे दर कुठल्या दिशेने जातील आणि सरकार कांदा बाजार भावासंदर्भात काय काय पावलं उचलेल, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहूया की एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री यांनी हे वक्तव्य का काढले. मित्रांनो, जवळपास नाशिक, दिंडोरी, अहमदनगर, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, धुळे हा सर्व जो कांद्याचा पट्टा आहे, या कांद्याच्या पट्ट्यामध्ये महायुतीचे सर्वचे सर्व उमेदवार हे मित्रांनो पडले. त्यामुळे कांद्याच्या दरामुळे आम्हाला त्रास झाला आणि थोडं रडूही आलं, असे वक्तव्य माननीय एकनाथजी शिंदे यांनी केले. आणि या संदर्भात मी केंद्राशी चर्चा केली आहे. कांद्याच्या बाजारभावात ज्याही शेतकऱ्यांना याचा फटका बसला आहे त्यांना आम्ही भरपूर मदत मिळवून देऊ, असं मित्रांनो तो ते एका स-, समारंभात बोलले. आता मित्रांनो, सध्या कांद्याचे दर हे चांगले सुरू आहे. चार जून नंतर लोकसभेचा निकाल लागला आणि कांद्याच्या दरामध्ये सातशे ते आठशे रुपयांची तेजी आलेली आहे. मात्र काल पुन्हा कांद्याचे दर कोसळले आणि हे कांद्याचे दर कोसळण्याचं कारण म्हणजे बाजार समितीमध्ये वाढलेली आवक. आता येणाऱ्या काळात मित्रांनो दोन महिने कुठल्याच प्रकारचा कांदा हा बाजार समितीत येणार नाही आहे आणि या लोकसभेत जो फटका बसलाय आणि या फटक्याची जाणीव हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांना चांगल्या प्रकारे आहे आणि याची पूर्ण माहिती यांनी जे केंद्र सरकार आहे यांना मित्रांनो कळवली आहे. आणि येणाऱ्या काही दिवसात दोन ते तीन महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत आहे आणि या निवडणुकीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी कोणत्या प्रकारचा रोल हे निभावू शकतात, कांदा उत्पादक शेतकरी किती जागांवर आपला इम्पॅक्ट हा पाडू शकतात याची परिपूर्ण कल्पना हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मित्रांनो चांगल्या प्रकारे आहे. अजित पवार यांचा पण मित्रांनो या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पराभव झाला, म्हणून यांनाही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ताकदीचा पूर्ण अनुभव हा आलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा बाजारभाव पडतील असं कुठलंही कारस्थान आता सरकार करण्याच्या मनस्थितीत नाही आहे.
त्याचप्रमाणे मित्रांनो त्यांनी मराठवाडा मराठवाडा विदर्भात सोयाबीन आणि कापसाचा आम्हाला फटका बसला, दूध उत्पादक शेतकऱ्यांचाही आम्हाला फटका बसला असे त्यांनी सांगितले आहे. म्हणून येणाऱ्या काळात ते सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीही मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठीही मित्रांनो चांगलं निर्णय हे मित्रांनो ते घेऊ शकतील. म्हणून येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे यांनी केलेल्या वक्तव्याचा आणि मा आणि मा मागील काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनीही अशाच प्रकारचं वक्तव्य केलं होतं. म्हणून त्यांना कांदा उत्पादक शेतकरी जर नाराज झाला तर काय होऊ शकतं याची पूर्ण कल्पना या राजनेत्यांना आली आहे. म्हणून येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नाराज करण्याचं मित्रांनो ते कोणतंही काम करणार नाही आहेत. म्हणून येणारा काळ हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचाच आहे. फक्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करायचं काय आहे तर आपला कांदा हा टप्प्याटप्प्याने विकायचा आहे आणि असं केलं तर कांदा बाजार भाव हे चांगल्या प्रकारे टिकून राहतील. आणि याच्यातही मित्रांनो सध्या जो पस्तीसशे ते चार हजार रुपयापर्यंत देशात जो कांदा बाजारभाव चालू आहे याच्यातही वाढ होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.